ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
इराणवरील अमेरिकेच्या हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी इराणी राष्ट्राध्यक्ष पेझेश्कियान यांच्याशी चर्चा केली आहे आणि प्रादेशिक शांतता पुनर्संचयित करण्यासाठी संवाद आणि राजनैतिक कृतींद्वारे तणाव कमी करण्याचा सल्ला दिलाय. तर राष्ट्रपती पेझेश्कियान यांनी स्थिरता वाढवण्यासाठी भारताच्या भूमिकेची कबुली दिली आहे आणि मोदींच्या भूमिकेबद्दल त्यांचे आभार मानलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित_शहा यांनी काल सांगितलंय की नक्षलवाद्यांविरुद्धची मोहीम पावसातही सुरू राहील आणि त्यांना झोपू दिलं जाणार नाही. त्यांनी माओवाद्यांशी कोणत्याही प्रकारच्या चर्चेला नकार दिला आणि त्यांना शस्त्र टाकून विकासाच्या प्रवासात सामील होण्याची विनंती केली आहे. इराणच्या संसदेनं अमेरिकेच्या हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय कॉरिडॉर हॉर्मुझ कॉरिडॉर बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाचा परिणाम जगभरातील विविध देशांच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे. तर यामुळे जगभरात क्रूड ऑइलच्या किमतीत वाढ होणार आहे. YouTube video बनवण्याच्या पद्धतीत आता व्हिडिओ स्ट्रीमिंग दिग्गज एक नवीन AI टूलची चाचणी घेत आहे, जे कॅमेरा, एडिटिंग किंवा अभिनय कौशल्याशिवाय व्हिडिओ तयार करू शकणार आहे. तर हे टूल गुगलच्या नवीन AI तंत्रज्ञान व्हिओ 3ला YouTube शॉर्ट्समध्ये समकालीन करण्याची योजना आहे. पाकिस्तान लष्कर प्रमुख फील्ड मार्शल असीम मुनीर आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कुटुंबाचा पाकिस्तानमधील क्रिप्टो व्यवसाय सांभाळणार आहेत. तर पाकिस्तानच्या 17,000 कोटी रुपयांच्या क्रिप्टो व्यवसायासाठी पाकिस्तान क्रिप्टो कौन्सिलने ट्रम्प कुटुंबाचं वर्चस्व असलेल्या वर्ल्ड लिबर्टी फायनान्शियल सोबत करार केलाय. गेल्या वर्षी झालेल्या राज्यसभा निवडणुकीत भाजपच्या बाजूने क्रॉस वोटिंग करणाऱ्या 8 आमदारांमधल्या अभय सिंग, राकेश प्रताप सिंग आणि मनोज कुमार पांडे या 3 आमदारांना पक्षातून काढून टाकण्यात आलंय. यूपीमध्ये समाजवादी पक्षाने बंडखोर आमदारांवर कडक कारवाई केली आहे. अजूनही 5 बंडखोर आमदार शिल्लक आहेत. उच्च न्यायालयाने उत्तराखंडमधील पंचायत निवडणुकीच्या प्रक्रियेला मंगळवारपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. तर उच्च न्यायालयाच्या स्थगितीनंतर आता आरक्षण प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे.
इराण_इस्रायल युद्धाच्या पार्श्वभूमीवर आता पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार आयात टर्मिनल्स, रिफायनरीज आणि बॉटलिंग प्लांटमध्ये भारताची LPG साठवण क्षमता राष्ट्रीय सरासरी वापराच्या फक्त 16 दिवसांसाठी पुरेशी राहिली असल्याचं सांगण्यात आलंय. जागतिक स्तरावर घटणारा प्रजनन दर एक गंभीर लोकसंख्यात्मक संकटाची शक्यता दर्शवतोय की सध्याचे प्रवाह कायम राहिल्यास 2100 पर्यंत अनेक विकसित आणि विकसनशील देशाची लोकसंख्या 20 ते 50% घटू शकते. याचा परिणाम केवळ सामाजिक संरचनेवरच नाही, तर आर्थिक विकास व सामाजिक सुरक्षा यंत्रणावरही होणार आहे. रात्री सीरियामधील राजधानी दमस्कसमध्ये झालेल्या भीषण अपघाती हल्ल्यात किमान 22 जणांचा मृत्यू झालाय आणि 63 जण जखमी झालेत. ग्रीक ऑर्थोडॉक्स सेंट इलियास चर्चमध्ये डझनभर लोक प्रार्थनेला उपस्थित असताना हा हल्ला करण्यात आलाय. आरोग्य सेवेच्या त्रिमूर्ती पूर्ण करत अमेझॉन_इंडियाने काल नवीन घरी निदान सेवा लॉन्च करून निदान क्षेत्रात प्रवेश केलाय, जी ग्राहकांना लॅब चाचण्या बुक करण्यास, अपॉइंटमेंट शेड्यूल करण्यास आणि ट्रॅक करण्यास आणि अमेझॉन ॲपवरून डिजिटल अहवाल मिळवण्यास सक्षम करणार आहे. अहमदाबाद विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या 251 जणांनी DNAद्वारे ओळख पटविण्यात आली आहे. 245 जणांचे मृतदेह त्यांच्या कुटुंबियांनाही सोपवण्यात आलेत. तर अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलचे अधीक्षक डॉक्टर राकेश जोशी यांनी काल संध्याकाळी ही माहिती दिली आहे. औरंगजेब हे एक पवित्र व्यक्ती होते. त्यांनी टोपी शिवून दोन वेळचं जेवण कमवलंय आणि प्रामाणिक जीवन जगलंय, असं वादग्रस्त विधान मालेगावचे माजी आमदार आसिफ शेख यांनी केलंय. त्यांनी केलेल्या या विधानामुळं राज्यात पुन्हा एकदा औरंगजेब या विषयावरून गदारोळ उठण्याची शक्यता आहे. इंग्लंडकडून खेळणारे पहिले ब्रिटिश वंशाचे कृष्णवर्णीय क्रिकेटपटू डेव्हिड सीड लॉरेन्स यांचं निधन झालंय. लॉरेन्सच्या कुटुंबियांनी काल ग्लॉस्टरशायरमार्फत एक निवेदनाद्वारे ही घोषणा केली आहे. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी मनसेला उपरोक्त सवाल करत म्हटलंय की ज्या लोकांनी हिंदी भाषेला विरोध केला त्यांचा मी निषेध करतो. विद्यार्थ्यांनी मोफत शिकवलं जाणारं ज्ञान घेतलं पाहिजे. काही विद्यार्थी फ्रेंच भाषा, जर्मन भाषा शिकण्यासाठी पैसे भरतात, पण हिंदी भाषा उत्तर भारतात मोफत शिकवली जाते. त्यामुळे हिंदीला विरोध करणाऱ्या लोकांचं धोरण चुकीचं असल्याचं त्यांनी म्हटलंय.